भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामीसमर्थ आपल्याला नेहमीच सांगत असतात. आपल्या सर्वांचा एक असा आयुष्यामध्ये प्रवास करताना विश्वास बसत असतो की कोणी ना कोणी ह्या जगात आपल्याला तारणारा आहे, परंतु हे आपण मानत नाही. एक साधं सोपं उदाहरण जर आपण पाहिलं, समजा आपण एखाद्या ठिकाणचा प्रवास करतो आणि तो प्रवास म्हणजे कोणता असतो, तर समजा आपण एखाद्या विमानामध्ये प्रवास करतोय आणि त्या विमानामध्ये प्रवास करण्याच्या अगोदर आपण बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या असतात. जसं की आपले आपण बुकिंग करतो, सीट कन्फर्म करतो, त्यानंतर विमान प्रवासाचा वेळ किती वाजताचा आहे, आपल्याला किती अंतर पार करावं लागणार आहे, विमानात आपल्याला बसल्यानंतर काय खायला भेटणार आहे, कोणतं आपल्याला आवडतीचं पेय भेटणार आहे, या सर्वांचा विचार करतो आणि मस्तपैकी आपण विमानात जाऊन बसतो. विमानात बसल्यानंतर आपण एकदा त्या विमानाच्या खुर्चीत बसलो की आपण सर्वस्व सोडून देतो. आपण प्रवास आपला एन्जॉय करत राहतो, आलेले खाद्यपदार्थ खात राहतो, आपल्या आवडीचं ड्रिंक पितो, या सगळ्या गोष्टी आपण करतो. परंतु हे सर्व करत असताना जेव्हा जेव्हा आपल्याला बोर होतं तेव्हा आपण खिडकीच्या बाहेर देखील बसतो, पाहतो आणि झोप देखील घेतो. या सर्व करत असताना तो विमान कोण चालवतो, त्याचा पायलट कोण आहे, त्याचं कौशल्य किती आहे, तो आपल्याला सहजतेनं घेऊन जाऊ शकतो की नाही, त्याच्यासोबतचा आपला प्रवास व्यवस्थित होईल का नाही, या गोष्टीचा आपल्याला बऱ्याचशा वेळेला किंबहुना नाहीच, क्वचितच कधी आला तर, पण हो असं होतच नाही की आपल्याला त्याच्या बाबतीतला काही विचार येतो. आपण सर्व काही त्याच्यावर सोडून देतो, आपल्याला तो माहीतसुद्धा नसतो की तो कोण कोण पायलट आहे. तसंच आपल्या आयुष्याचं देखील असतं. जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपल्याला तो आपल्या विश्वनिर्मात्यानं आपल्याला पाठवलेलं असतं आणि आपल्या आयुष्याचा प्रवास होतो. ह्या देखील प्रवास आपण एन्जॉय करता आला पाहिजे, आपल्याला हा देखील प्रवास व्यवस्थित जगता आला पाहिजे. कारण आपल्याला प्रत्येक वेळेस आपण ईर्ष्या, क्रोध, एकमेकांविषयीची वैराची भावना, एकमेकांना त्रास देणं, छळ, कपट, फसवणूक ह्या सर्व गोष्टी, गुन्हेगारी ह्या सर्व गोष्टीकडे आपण कळत नकळत वळतो आणि मग त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कारण तो जो सृष्टीचा निर्माता आहे, जे स्वामीसमर्थ म्हणतात भेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, जर तुम्ही तुमचं कार्य सरळ मार्गाने केलं, चांगल्या भावना ठेवल्या, चांगल्या पद्धतीची वागणूक ठेवली तर निश्चितच तुमच्या पाठीशी सर्वजण आहेत, स्वामीसमर्थ आहेत, देव आहेत, सर्वच आहेत. परंतु जर तुम्ही त्यांनी ठरवलेल्या प्रवासाच्या विरुद्ध दिशेने जाऊन एखादी गोष्ट करत असाल तर ते देखील काय करतील, त्याची शिक्षा आणि त्याच्या कर्माची फळं तर तुम्हाला निश्चित भोगावे लागतील. आपण देखील आयुष्यात काम करताना थोडंसं रिलॅक्स झालं पाहिजे. जसं विमानाच्या सीटवर बसतो त्याप्रमाणे देखील आपण आपल्या आयुष्यातली कामं केली पाहिजेत आणि जेव्हा आपल्याला अधूनमधून कंटाळा येत राहील त्यावेळेस थोडंसं कामाच्या बाहेर जाऊन पण विचार केला पाहिजे, आयुष्य जगलं पाहिजे. कारण ह्या आयुष्याच्या प्रवासामध्ये कामं तर आपल्याला भरपूर आहेतच, परंतु थोडासा वेळ काढला, विरंगुळा निर्माण केला, नाती आपली जपत गेली, चार लोकांशी बोलत गेलं तर मनावरचं ओझं देखील हलकं होतं आणि हे जग किती सुंदर आहे याची जाणीव देखील होते.
बऱ्याच वेळेला आपण उद्याच्या न घडणाऱ्या गोष्टीविषयी देखील विनाकारण चिंता करत बसतो, परंतु त्या चिंता ह्या बऱ्याच वेळेस अनाठाई असतात, कारण त्याचा काही अर्थ नसतो. म्हणून आयुष्य जगत असताना सत्सद्विवेक बुद्धीने आणि योग्य प्रकारे निर्णय घेऊन आपण जगायचं असतं. ह्यात चुका होतील, चुका जर झाल्या तर आपल्याला शिकवण मिळेल आणि ह्याच शिकवणीतून पुढच्या चुका आपल्याला टाळता येतील. आयुष्याचा प्रवास हा व्यवस्थित करावा, मजा घेत करावा, जेणेकरून हे दुःखी आयुष्य आहे असं वाटणार नाही आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आपल्याला आनंद घेता येईल. अपेक्षांचं ओझं बऱ्याच वेळेला फेकून द्यायचं असतं, कारण बऱ्याच वेळेला आपण इतर आपल्याबद्दल काय म्हणतात याचा आपण विचार करत बसतो. हा देखील विचार जर आपणच करत बसलो तर इतरांनी आपल्याबद्दल काय विचार करावा हा देखील प्रश्न आहे. त्यासाठी ज्यांना जो विचार करायचा त्यांना तो करू द्यावा, परंतु आपण निर्मळ, स्वच्छ, चांगल्या मनाने वागावं, राहावं, जेणेकरून आपलं आयुष्य सुखकर होईल आणि आपल्या सानिध्यामध्ये येणाऱ्या लोकांचं देखील आयुष्य सुखकर होईल. म्हणूनच स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ते आपल्या पाठीशी आहेतच आणि त्यांचे आशीर्वाद, त्यांची आपल्याला साथ आहे. फक्त आपले कर्म शुद्ध आणि निर्मळ हवे.